काय ग, काय करू राहिली?
काय नाही, बसले.
बसली नाही? काम कोण आवरील घरातले?
मग आता मी नाही आवरणार आज, मला कंटाळा आला, रोज आवरते मी.
रोज आवरी ती?
मग
काय खोटं बोलती ग? हा आख काम मी आवरीते रोज.
मग
हा उठली का सारखी ते मोबाईल पाहत बसती, तो अभ्यासात चित नाही का तर चित नाही. हा
मोबाईल कुठे आहे आपल्याकडं? त्या काकांचा राहतो तो.
हा काकांचा राहतो, चोरून चोरून मोबाईल वापरती ना. थांबता बापाला सांगून देते मी.
कुठं चोरून चोरून वापरते?
तुला सांगेल मोबाईल नाही पाहायचा.
पण मोबाईल नाहीच आहे तो, कुठून वापरू?
भांडे घासून घ्यायचे आणि तेवढं धुणं धुवून घ्यायचं. मी आज तब्येत माही बरी नाही, मला आराम करायचा आहे.
हा बाई, मी भांडे घासून देईन लागलंच तर, पण धुणं नाही धुणार.
हम्म. हा ना, मग धुणं मी धुऊ का?
हा हा,
रोज मीच धुईते ना.
मग मी धुणं धुईते, मग तू भांडे घास.
एकच एकच दिवस काम सांगितलं तर तू ना लय काम चुकारवत चालली बर का.
मग तू धुणं धुई ना, मी भांडे घासते ना.
तू आता आली हाता खालून काढायला, एखाद दिवशी ना तुला हाता खालून काढावंच लागल थोडस. हा
एक दिवस कुठं रविवारी घरी राहते, नाही तर लगेच तू काही न काही बोलती राव.
हम्म. रविवारी जाऊन पाय लोकांच्या पोरी सगळं काम आवरून अभ्यास करून एक एक नंबर येतो शाळेमध्ये.
हा काहीच काम सांगते नाही लोकांच्या पोरींना, माहिती आहे, तूच मला काम सांगते.
हा वर थोबाड करून बोलती परत.
जाई निघ.
या बाय मुस्काट जोडील बर का, वाकडं तिकडं तोंड केलं तर.
होय तिकडे, माय मी नाही करणार, जाय.
तू कशी करीत नाही तो पाहते मी.
करणार नाही, जाय.
करणार नाही म्हण. हा बापानी ठेवली डोक्यावर बसून.
मी खेळायला निघून जाईन
खेळायला जाईन तू का लहान राहिली का खेळायला?
तिकडे, बॅडमिंटन खेळायला जायचे.
काय बडबड चालली?
काय गंगाराम काय चाललं?
काय नाही आलं म्हणलं बडबड, तुमचा आवाज ऐकला, गावात निघालो होतो.
या फिंदारडीला बोलत होते ना, लय काम चुकार झाली, ऐकलं का?
हा का?
लोकांसमोर पिंडारी नको म्हणू,
मग काय म्हणू?
नीट बोल.
नीट बोल म्हणा. एक कामाची नाही राहिली.
हा, जाऊ द्या आता, चार दिवस तुमच्या घरी आहे म्हणून बोलेल ती.
हा तुला सांग, तुला सांगते गंगाराम, एक काम नाही करीत बाबा ही पोर.
हा हा
इतकी लाडावली ना आता एवढ्यामध्ये, तिला लय वाजवणार आहे मी एक दिवस. पण आपण काय म्हणतो, आता मोठी झाली, नको इरीच बोलायला मारायला नाही का.
नाही जाऊ द्या, पण मी काय म्हणतो माहिती का, ही सगळी जागा तुमचीच आहे का?
हा आणि मग त्या नारळाच्या झाडापासून तुला का माहित नाही का, हे एवढं क्षेत्र सगळं आमचंच आहे ना बाबा, हे पडीत रान.
हा का?
मग करायलाच कोण नाही ना.
म्हणजे या हवेत टच जागा तुमची आहे?
हा मग हा
हायला भारी आहे. हा नाही बाकी काय चाललंय?
काय नाही बाबा, ही एवढी जमीन आहे पडीत आहे, पण करायलाच माणूस नाही कोणी.
हा का?
हा
हम्म, बरं आहे.
तो काय झालं?
माझं काय नाही, निवांत आहे. आता काय दोन चार दिवस सुट्टी आहे मला पण.
हा ना, जेवायला जेवण करून आला.
हा हा जेवण करून आलो घरात ना.
हम्म.
हा मग बाकी काय?
बाकी काही नाही बाबा, आज ना लय अंग दुखत आहे. या फिंदाडीला म्हणले तेवढे भांडे घासून टाक, गडीभर पडते, पण काच ही पोर एक काम नाही करीत बाबा.
हा का?
हा ना.
हम्म. मग तुमचे मालक कुठे गेले?
ते गेले गावामध्ये, ते म्हण येतो म्हण मी जाऊन, काम आहे जरासं. मग आता ते बी येईना अजून, कधी येते काय नु.
हा का? हा, बरं आहे बरं आहे बरं आहे.
हम्म.
मग फोन बिन लावायचा, बोलून घ्यायचं.
हा नाही फोन लावील. गेला आता क- म्हणजे रोज नाही जात, कामच राहते त्यांना बी.
हा का?
आज म्हण येतो चक्कर टाकून, म्हणले जाय बाबा.
बरं का, मला चार दिवस झालं तुमच्या माहेरी गेलो होतो मी.
हा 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 का?
हा, तुमचा भाऊ भेटला, आई भेटली.
हा हा ना.
आई म्हणत होती पण माझ्या पोरीचाच फोन लागत नाही म्हणे.
हा.
काय झाले तुमच्या फोनला?
अहो मधी दोन तीन दिवस स्विच ऑफ झाला होता, पाण्यात पडला होता ना.
हा
केलाय नीट, आता करायचंय मला त्यांना फोन.
हा, ते तुमची आई पण म्हणत होती बाबा तू गेलास ना की पहिले त्या पोरीला फोन लावून दे.
हा का?
हा हा, मग जरा बोला.
माय म्हातारी म्हणत होती का?
लय मला बोलत होती, मला पोरीची लय काळजी वाटते.
हा हा. बरी आहे ना मा?
हा बरे, दिसायला चांगले धरा.
नाही दिसाय नाही, तिची तब्येत बरी राहत नाही ना.
हा
हॅलो. हा आई कशी, बरी आहे का ग? हा मी बरी बाई. काय चाललं तुझं? ते गंगाराम आला होता ना, हा त्याच्याच फोनवरून फोन केला. हम्म. तो म्हणा तुमच्या आई संग बोला म्हणा, मी गेलो होतो माहेरा. हम्म. बर, मग जेवली का? नाही अजून? मी जेवले बाई, जेवण झालं, अंग नुसतं कसकस करीत आहे म्हणून म्हणले पडावा जरासं, तेवढ्यात तो गंगाराम आला. हम्म.
चल ना इकडे ये, चल.
कुठं? अरे मम्मी ना.
बाकी कसे आहे सगळे तिकडं?
आता मम्मी तुझी नाही येत, बस खाली.
ए बाई, काय असं
एवढं काय, एक तर कसं बस मी आहे की नाही तुझ्या मम्मीला बाजूला पाठवली आणि तू म्हणते मम्मी कशाला येईल.
बरे आहे ना? भाऊची तब्येत बरी आहे का? दादांची?
आली बिली म्हणजे मग.
अगं आता ती तिच्या मम्मी बरोबर बोलती, तासभर येणार नाही.
हा, बीपी वाढला होता
तू ऐकत जा ग
अरे पण आपण जातो.
दादांची.
जरा, ऐकत जा ना तू.
बरं काय नाही बाई, डाळ भात केला होता आज आणि बटाट्याची चटणी केली होती, थोडा शिरा केला होता.
गप ना, सोडणार आहे
अंगच लय दुखत.
चल ना, अगं थांब ना.
नाही.
थांब तुला फोन करते मी.
अरे सोड.
काय गंगाराम, ए इकडे ये ग, इकडे ये, इकडे धर तुझा फोन.
मी काय केलं?
हा
थांब खिशात ठेव.
ठेव.
हा.
काय चाललं होत?
नाही ते अभ्यासाचं सा मला विचारत होते ते.
हा का?
शाळेमध्ये ना नाटक आहे, नाटकामध्ये ना.
हा हा का? हा इकडे, अशी इकडे तू. बर तू ये ना, थांब दोन मिनिटं, इकडेच थांब हा तू.
हम्म.
का ग? हा तुला अक्कल नाही? हा काय करीत होती तू? काय कर काय काय करीत
आ!
मा- मारू नका,
होती?
मम्मी,
मारू नका.
मारू नका तिला, नका मारू.
आ, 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 आ,
तू मला तिकडं लाडी गोडी लावतो. तुमच्या आईचा फोन आला होता,
आयो आयो
आ,
तुमच्या आईचा फोन, आणि माझ्या पोरीच्या जवळ जाऊन
ए मम्मी, आई ना, ए
आयो आयो.
I I I
bye, आवाज वाढू नको,
आ,
मा-
नाही तर तुला आहे
आ,
तिला कशाला मारताय?
ना आता.
आ.
तिला कशाला मारताय?
गंग्या
नका.
हा, हे हे उद्या करायला शाळेत जात्या का तुम्ही?
सांगणार आहे काय?
नाही नाही.
हे उद्या करायला जात्या? हा, काम सांगितलं तर म्हणते मी करणार नाही. तो बापाला येऊ दे आता, तुला जर वर टांगून
I I I I आव नका हो मारू तिला.
हिला वर टांगून मिरचीची धुरी देते आणि ना तुझ्या
नाही ना, नाही. ए mummy.
I I I I I.
तुझ्या सुद्धा घरी येते.
आ, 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 आ.
उघड. आई थांब, पळू नको तू, पळू नको, थांब. आई थांब ग, थांब थांब, तू बी पळू नको.
नाही नाही.
इकडे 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 लवकर यायचं, इकडं उभं राहायचं, हा? इकडं उभं राहायचं, नाही तर आता तोय काय खरं नाही. तुमचं काय नेमकं काय चाललं होतं ते शिस्तीत सांगायचं मला, तिच्या तिच्या बापाला सांगायचंय मला.
मी सांगते ना. नाही ऐकलं, दादाला नको सांगून तू.
हं, सांग.
शाळेमध्ये नाटक आहे, नाटकामध्ये एक मित्र आहे आणि त्याच्या गळ्यात पडायचंय.
हा हा हा,
असं सीन होता तिचा, म्हणून तिला ते सीन सांगत होतो.
हा, शिकवित होता तो मला.
म्हणजे तू तिला शिन शिकवित होता का घरामध्ये? हा, आणि मी तिकडे फोन बोलायला गेलो, माझ्यासमोर का नाही शिकवलं मग? हा, असे तोंडात तोंड घालून शिन राहते का?
I I
तोंडात तोंडात तोंड घालून शिन राहते का?
I I I ग.
हा का रे? ए वांग्या, तुला कळत नाही का? हा, म्हणजे मला इकडं लाडी गुडी लावितो, फोन माकडं बोलायला देतो आणि इकडं मायपुरी बरोबर चाळे करीतो काय ना रे?
नाही,
हा, तुला जगायचंय का आता? तुला आहे ना चिरून टाकील, चिरून.
अगं ते मला चांगलं शिकवित होता ना पण.
चा- चांगलं सांगत होतो.
तुमची गॅदरिंग आणि तुमची शाळा सगळं आता सांगते तिच्या बापाला, आणि हिला आहे ना बंदच करते आता शाळेतून जायचं नाही.
नाही.
हा नाही, तू आता पात्र आहे ना फक्त पाहतो पार तोंड दाखवायला जागा नाही ठेवली.
न- नका मारू, नका मारू.
हा, नका मारू, नका मारू काय? हा बरं बरं, पळाला ना तू, पळू दे. तो जातो कुठं? त्याच्या त्याला आहे ना, त्याला घरातून ओढून आणते ना संध्याकाळी. या बाय, भुकू नको, आवाज आवाज बंद कर, कर बंद, बंद कर, बंद कर आवाज. हा, लगेच तुला संपून टाकेल आता इड. हा, अजिबात आवाज नाही काढायचा, अजिबात आवाज नाही काढायचा. या बाय, थोबाड बंद करायचं. आणि त्याला आहे ना त्या गंग्याला त्याच्या घरी जाऊन आणि त्याला आहे ना वडीत आणते. चल तिकडे, चल तू, तुला बाप अजिबात जर भुकली तर बाय.